या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन वाढ करण्यात आलं होतं. मानधन सेवेनुसार किती टक्के मानधन मिळतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला जी आर लागू झाला होता, जी आर काढण्यात आलं होतं. त्या जी आरमध्ये तुम्हाला समजलं नसेल सेविकेला किती टक्के मानधन वाढ झाली होती आणि मदतनीसला किती टक्के मानधन वाढ झाली होती आणि किती वर्ष सेवा दिली असेल तेव्हा मानधन किती टक्के मिळतो हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सेवेनुसार किती टक्के मानधन मिळतो, नवीन वाढीव मानधन कसा मिळतो समजलं नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन मानधन सेविका आणि मदतनीस एक ते दहा वर्ष सेवा किती टक्के, दहा ते वीस वर्ष सेवा किती टक्के आणि तीस ते वीस ते तीस वर्ष सेवा दिल्याने किती टक्के आणि तीस ते चाळीस वर्ष सेवा दिल्याने किती टक्के मानधन मिळतो हे आपल्याला बघायचं आहे. तुम्ही जी आर वाचला असेल, जी आरमध्ये स्पष्ट दिलं होतं. जी आरमध्ये आपल्याला मानधन वाढीचं पर्सेंटेज दिलं होतं, किती वर्ष सेवा दिल्याने मानधन किती टक्के मिळणार आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी जी आरमध्ये दिलं होतं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी आर पाहिलं होतं, पण जी आर न बघता आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे. दहा वर्ष, वीस वर्ष आणि तीस वर्ष अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस किती मानधन वाढ झाले आणि किती वर्ष सेवा दिल्याने मानधन मिळतो हेही आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस सेवेनुसार किती मानधन मिळतो तर बघा या ठिकाणी तुम्हाला दोन कॉलम देण्यात आले. फर्स्ट कॉलम आहे अंगणवाडी सेविका आणि सेकंड आहे मदतनीस. सुरुवातीमध्ये आपल्याला सेविकेला किती मानधन वाढ झाले किती वर्ष सेवा दिल्यानंतर, तर बघा या ठिकाणी दहा वर्ष, दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष सेवा दिली असेल तर तीनशे नव्वद रुपये मानधन देण्यात आले आणि वीस वर्ष सेवा दिली असेल तर पाचशे वीस रुपये आणि तीस वर्ष दिले असेल तर सहाशे पन्नास रुपये मानधन वाढ करण्यात आले. तसंच अंगणवाडी सेविकेला किती वाढ करण्यात आले, दहा वर्ष सेवा दिली असेल तर दोनशे पन्नास रुपये सॉरी दोनशे पंचवीस रुपये आणि वीस वर्ष सेवा दिली असेल तर तीनशे रुपये आणि तीस वर्ष सेवा दिली असेल तर तीनशे पंच्याहत्तर रुपये असे मानधन वाढ केली. आता जी आरमध्ये तुम्ही पाहिलं असेल, जी आर पाहताना तुम्हाला व्यवस्थित तुम्ही पर्सेंटेज पाहिलं असेल, किती किती वर्षांनी किती पर्सेंटेज वाढ केले तेही पाहिलं असेल तुम्ही. तर या ठिकाणी बघा तुम्हाला आता हे बघा, हे हा टेबल आहे. या ठिकाणी सेविका आणि मदतनीस झिरो ते दहा वर्ष सेवा दिली असेल तर झिरो पर्सेंटेज मानधन वाढ झाली. बघा हे लक्षात ठेवायचं आहे, सेविका आणि मदतनीस तुम्ही झिरो ते दहा वर्षाच्या आतमध्ये येत असेल तर तुमचं मानधन झिरो टक्के वाढ झाले आणि अकरा ते वीस वर्ष सेवा दिली असेल तर तीन टक्के वाढ मिळणार आहेत आणि एकवीस ते तीस वर्ष सेवा दिली असेल तर चार टक्के वाढ आणि तीस वर्ष ते प पासष्ट वर्ष सेवा दिली असेल तर पाच टक्के वाढ मानधन तुम्हाला मिळणार आहे. हे कोणाला मिळणार आहे? सेविकेला.
आणि आता मदतनीस मदतनीस बघा, झिरो ते दहा वर्ष सेवा दिली असेल तर झिरो टक्के त्यांना मानधन वाढ मिळणार नाही, झिरो टक्के मानधन वाढ झाले त्यांची. आणि दुसरं अकरा ते वीस वर्ष सेवा दिली असेल तर तीन टक्के आणि एकवीस ते तीस वर्ष सेवा दिली असेल तर चाळीस टक्के वाढ आणि तीस ते पासष्ट वर्ष सेवा दिली असेल तर पाच टक्के वाढ असं या म जी आरमध्ये देण्यात आलं होतं. जी आरमध्ये आपल्याला त्या टेबलमध्ये तुम्हाला टेबल समजलं नसेल तर या ठिकाणी मी स्पष्ट तुम्हाला टेबल काढून समजवलं आहे, किती टक्के किती वर्षाने मिळतं हेही तुम्हाला दाखवण्यात आलं आहे. ताईनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि सर्वांना पाठवा, व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला जी आर समजलं नसेल एक ऑक्टोंबरचं जी आर तर तुम्हाला या टी या व्हिडिओच्या माध्यमातून इझी समजणार आहे कसं मानधन वाढ झाले आणि किती किती टक्के वाढ झाले आणि किती रुपये वाढ झाले ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर या ठिकाणी बघा, एक ते दहा वर्ष किती, अकरा ते वीस वर्ष किती, एकवीस ते तीस वर्ष किती, तीस ते पासष्ट वर्ष वर्षाला किती, मदित मदतनीसला एक एक ते दहा वर्ष किती, अकरा ते वीस वर्ष किती आणि एकवीस ते तीस वर्ष किती आणि तीस ते पासष्ट वर्षाला किती, हे आपण सर्व सविस्तर पाहिलं. आता हे पर्सेंटेज वाईज तुम्हाला पर्सेंटेज वाईज म्हटलं तर झिरो ते दहा वर्ष सेवा दिली असेल, सेविका असेल तर तर तिला झिरो पर्सेंट पर्सेंटेज वाढ मानधन झाले आणि जर अकरा ते वीस वर्ष सेवा दिली असेल तर तीन टक्के वाढ. आता हे टक्केवारी तीन चार पाच असं दि दिलं आहे, त्याच्यानुसार या ठिकाणी बघा तुम्हाला पर्सेंटेज वाईज असेल. दहा वर्ष सेवा दिली असेल तर बघा एकूण तीनशे नव्वद रुपये तुम्हाला मानधन वाढ झाली. वीस वर्ष सेवा दिली असेल तर पाचशे वीस आणि तीस वर्ष असेल तर सहाशे पन्नास. आता हे बघा, हे मानधन वाढीचं आहे. आता या ठिकाणी ऑलरेडी आपलं किती होतं, दहा बारा किती होतं पेमेंट, त्याच्यानुसार तिथे दोन हजार तीन हजार वाढ करण्यात आले. या ठिकाणी तीन हजार वाढ केल्यानंतर ते मानधन वाढी वाढी वाढीव मानधन हे तीनशे नव्वद रुपये या ठिकाणी झाले सेविकाचं. तर म्हणजे टोटल किती वा मानधन वाढ झालं होतं, तीन हजार तीन हजार प्लस तीनशे नव्वद हे सेवेनुसार तुम्हाला मानधन मिळणार आहेत. ते प्लस करून तेरा हजार तीनशे नव्वद रुपये तुम्हाला मानधन मिळेल. वीस वर्ष सेवा दिली असेल तर तेरा या ठिकाणी तीन हजार वाढ झाली, तीन हजार प्लस पाचशे वीस हे मानधन वाढीनुसार तुम्हाला पाचशे वीस रुपये प्लस करून तेरा हजार पाचशे वीस रुपये मिळणार आहेत. आणि तीस वर्ष दिले असेल तर तेरा हजार रुपये हे दहा हजार होते, तीन हजार वाढ झाली प्लस सहाशे पन्नास रुपये वाढ होईल. तीस वर्ष सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला सहाशे पन्नास रुपये त्याच्यात प्लस होईल आणि तेरा हजार सहाशे पन्नास रुपये तुम्हाला मिळणार आहे. हे कोणाचं आहे, सेविकाचं. आता आपल्याला मदतनीसचं बघायचं आहे. मदतनीसला बघा, मदतनीसचं किती झालं आहे? दहा वर्ष सेवा दिली असेल तर सात हजार पाचशे रुपये. आता सात हजार मानधन किती वाढ झालं यांचं बघा, सुरुवातीमध्ये साडेपाच हजार होते, दोन हजार याच्यात ॲड केले, साडेसात झाले, प्लस दोनशे पन्नास, दोनशे पन्नास हे केव्हा मिळणार आहे? तर तुम्हाला दहा वर्ष सेवा दिली असेल तेव्हा दोनशे पंचवीस रुपये तुम्हाला या ठिकाणी ॲड करून सात हजार सातशे पंचवीस रुपये तुम्हाला मानधन मिळणार आहे. वीस वर्ष सेवा दिली असेल तर साडेपाच होते, दोन हजार ॲड झाले, प्लस तीनशे तीनशे रुपये हे तुम्हाला वीस वर्ष सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला तीनशे रुपये प्लस होईल आणि सात हजार आठशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. तीस वर्ष सेवा दिली असेल तर दोन हजार रुपये ॲड झाले, साडेसात हजार रुपये झाले, प्लस तीनशे पंच्याहत्तर रुपये हे तीस वर्ष सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला त्या मानधनमध्ये ॲड करून सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये असं मिळणार आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं जी आर, सर्व A to Z G R पाहिलं होतं. जी आरमध्ये वेगळा टेबल दिला होता, काहींना समजलं असेल काहींना समजलं नसेल तर या ठिकाणी इझी आहे असं टेबल करून तुम्हाला समजवतं आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचं मानधन कसं मिळतं, ते वाढ किती झाली होती, सेविकाचे तीन हजार रुपये झाले, सुरुवातीमध्ये दहा हजार रुपये होते, तीन हजार वाढ झाली, प्लस दहा वर्ष सेवा दिली असेल तर तुम्हाला तीनशे नव्वद रुपये ॲड करून तेरा हजार तीनशे नव्वद रुपये याप्रमाणे तुमचं मानधन तुमच्या खात्यात दिले जाणार. वीस वर्ष दिलं असेल तर किती पाचशे पन्नास पाचशे वीस रुपये ॲड केले जाणार आणि तेरा हजार पाचशे वीस रुपये. तीस वर्ष दिलं असेल तर तेरा तेरा हजार सहाशे पन्नास. आता हे लक्षात घ्यायचे तुम्हाला. बघा कोणते पैसे तुम्हाला सेवा दिल्याने मिळतं, तर बघा हे प्लस केले, हे पैसे तुम्हाला तुमच्या सेवेनुसार तुमच्या मानधनामध्ये ॲड करून तुम्हाला मिळेल. मानधन किती वाढ केले तर मग सेविकेला तीन हजार आणि मदतनीसला दोन हजार असे वाढ केले होते. आता हे सेवा दिली असेल तर सेवेचे पैसे वेगळे आहेत, दहा वर्ष तीनशे नव्वद, वीस वर्ष पाचशे वीस, तीस तीस वर्ष सहाशे पन्नास असं सेविकेला दे देण्यात आले. आता मदतनीसचं पण सेम आहे. या ठिकाणी बघा हे प्लस आहे. या ठिकाणी दहा वर्ष सेवा दिली असेल तर दोनशे पन्न पंचवीस रुपये याच्यात मानधनमध्ये ॲड करून तुम्हाला सात हजार सातशे पंचवीस रुपये मिळणार आहेत. वीस वर्ष सेवा दिली असेल तर तुम्ही तीनशे रुपये ॲड करून मिळेल आणि तीस वर्ष वीस सॉरी तीस वर्ष दिले असेल तर तीनशे पंच्याहत्तर रुपये ॲड करून तुम्हाला सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपये मानधन मिळेल. आता हे बघा झिरो ते दहा वर्ष तुम्ही सेवा दिली असेल, सेविका असेल किंवा मदतनीस असेल तर त्यांचं झिरो मानधन वाढ झाले, म्हणजे त्यांना एक रुपयेसुद्धा या मानधनामध्ये ॲड होणार नाही. त्यांना दहा वर्ष झाले असेल दहा वर्ष झाले असेल तरीसुद्धा त्यांना दहा वर्षाचे तीनशे दहा नव्वद रुपये मिळणार नाही. झिरो ते दहा वर्षापर्यंत सेवा दिली असेल त्यांना ह्या वाढीव मानधन, त्यांना सेवेचा मानधन तुम्हाला मानधनमध्ये ॲड करून मिळणार नाही. बघा, हे सविस्तर तुम्हाला टेबल करा तयार टेबल तयार करून दिले. सेवेनुसार किती पर्सेंटेज माज मानधन मिळतो सेविका आणि मदत मदतनीसला, हेही मी सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. जास्त जास्त व्हिडिओ शेअर करा, सर्वांना समजेल असा व्हिडिओ तयार केला आहे मी. जी आर पाहिलं तर जी आरमध्ये काही महिलांना समजतं, काही महिलांना समजत नाही. तर समजत नसेल तर हा व्हिडिओ बघून त्यांना समजेल की आपल्याला मानधन कसं मिळतं आहे, मानधन कोणत्या पद्धतीने मा दिले जात आहेत, हे सुद्धा आपल्याला समजणार आहे. आता हे जसं आपण मानधनचं एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आता ज आपलं जस्ट नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये मानधन आलं होतं. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये काही जिल्ह्यात नोव्हेंबरमध्ये वाढीव मानधन आलं होतं, काही जिल्ह्यामध्ये डिसेंबरमध्ये आलं होतं. तर वाढीव मानधन मानधन आल्यानंतर महिलांना कन्फ्युजन होतं की वाढीव मानधन झालं तर पैसे का आले नाहीत. तर बघा, झिरो ते दहा वर्षाच्या आत तुम्ही सेवा दिली असेल तर तुम्हाला फक्त वाढीव मानधन मिळेल. वाढीव सेवा तुम्ही जेवढं वर्ष सेवा दिली असेल, झिरो ते दहा वर्ष सेवा दिली असेल, सेवे सेवेचं मानधन वाढीव मानधन तुम्हाला मिळणार नाही. आणि अकरा ते वीस वर्ष सेवा दिली असेल त्यांना मिळणार आहे. एकवीस ते ते तीस वर्ष सेवा दिली असेल त्यांना मिळणार आहेत. तीस ते पस पासष्ट वर्ष सेवा दिली असेल त्यांना मिळणार आहेत. आणि मदतनीसचं पण सेम आहे, सेम टू सेम आपल्याला हे जी आरमध्ये दिले. जी आरमध्ये वेगळं टेबल दिले, त्याच्यात किती टक्के, किती वाढ, किती वर्ष सेवा दिले हे सर्व सविस्तर डिटेलमध्ये त्या ठिकाणी दिले जी आरमध्ये. पण जी आर तुम्हाला समजलं नसेल, मागच्या व्हिडिओचं लिंक मी सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला सोपं समजेल असं तुम्हाला व्हिडिओ तयार करून दिले, किती मानधन वाढ झाले. आता या सेवेनुसार तुम्हाला वाढीव मानधन सेविकेला तीन हजार आहेत आणि मदतनीसला दोन हजार रुपये आहेत. त्याच्या वाढीव मानधनात आपल्याला सेवा दिली असेल तेव्हा प्लस केले जाणार. सेवेचं किती पर्सेंटेज आहे, अकरा ते वीस वर्ष तीन पर्सेंट, एकवीस ते तीस वर्ष चार पर्सेंट, तीस ते पासष्ट वर्ष म्हणजे पाच पर्सेंट. मदतनीसला पण सेम आहे, तीन पर्सेंट, चार पर्सेंट, पाच वर पाच पर्सेंट. आता हे तीन चार पाच असं पर्सेंटेज दिले, ते आपण पेमेंटसुद्धा पाहिलं या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी तुम्हाला समजेल. बघा या टेबलमध्ये आता वाढीव मानधन तुम्हाला सविस्तर दाखवलं मी, वाढीव मानधन किती आहे. तर बघा या ठिकाणी हे प्लस करण्यात आले, हे वाढीव मानधन आहे. बघा लक्षात घ्यायचं, हे वाढीव मानधन कोणतं आहे तुमचं, हे आता हे वाढीव मानधन याच्यात ॲड झालं आहे, वाढीव मानधन ॲड झालं आहे, परंतु हे प्लस करण्यात आलं. प्ल प्लस का केले तर ही सेवा दिली असेल तेव्हाच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. किती वर्ष, दहा वर्ष सेवा दिली दोनशे पन्नास, दोनशे पंचवीस, वीस तीनशे, तीस वर्ष तीनशे पंच्याहत्तर ही मदतनीसचं आहे आणि हे सेविकेचं आहे. दहा वर्ष सेवा दिली असेल तर तीनशे नव्वद त्याच्यात प्लस होईल आणि पाचशे वीस वीस वर्ष सेवा दिली असेल तर मानधनमध्ये प्लस होईल आणि तीस वर्ष सेवा दिली असेल तर सहाशे पन्नास रुपये मानधनमध्ये ॲड होईल. आता हे बघा, तीस वर्ष दिले, तीस वर्षवाल्यांना सहाशे पन्नास रुपये आहे आणि म सेविकेला आणि मदतनीसला तीनशे पंच्याहत्तर रुपये आहे. म्हणजे टोटल किती झालं, सात हजार आठशे पंच्याहत्तर आणि सेविकेला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये मानधन मिळते. ताईनो, जास्त जास्त व्हिडिओ शेअर करा, सर्वांना समजेल, स सर्व ताईंना समजेल वाढीव मानधन कसा मिळतो हे सर्वांना समजेल. जास्तीत जास्त करून व्हिडिओ शेअर करा, सर्वांना समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.